जय शिवराय. मित्रांनो, कन्नड सोयगाव विधानसभा मतदारसंघामध्ये प्रत्येक गावामध्ये एम आर ई जी एसच्या विहिरींच्या आणि गोठ्यांच्या फायली भरणं सुरू आहे. त्याचबरोबर सन्माननीय पंचायत समितीच्या गटविकास अधिकारी यांनी ग्रामसभेच्या तारखाही डिक्लेअर केलेल्या असल्यामुळे सदर तारखांमध्ये जी नावं जी समाविष्ट झालेली नाही ती समाविष्ट होतील. मी प्रार्थना करतो सर्वच पंचायत समितीच्या अधिकाऱ्यांना की एक रुपयाही न घेता कायदेशीररित्या हे प्रपोजल्स आम्ही तयार करतोय, त्यामुळे याला न्याय मिळायला पाहिजे. कोणी राजकारणी माणूस खोडा घालत असेल तर ते आम्हाला सांगा, आम्ही कसं सटकवायचं ते बघतो. कारण हा अधिकार आहे सर्वसामान्य माणसाचा आणि कायद्याप्रमाणे जर तो करत असेल तर त्याला नकार करण्याचा प्रश्न येतच नाही, कारण कायद्याचं तंतोतंत पालन या प्रपोजल्समध्ये करण्यात आलेलं आहे. त्यामुळे ही गोष्ट महाराष्ट्राला सुद्धा एक दिशादर्शक ठरू शकते. मी अभिनंदन करतो सर्वच ग्रामसेवकांचं की अत्यंत मन लावून काम चाललेलं आहे. सर्व माझ्या सहकारी कार्यकर्त्यांचं अत्यंत मन लावून सगळ्यांचं काम करतात. काही आहेत जे म्हणतात की अरे बाबा पैसे दिल्याशिवाय काम होत नाही, पण असं नाही आहे. पैसे देऊन काम होत नाही, कारण ते काम बेकायदेशीर असतं म्हणून पैसे देत असतात आणि बेकायदेशीर काम कुठलाच अधिकारी करू शकत नाही. काम फुकटातच होतं कारण ते कायदेशीर असतं. त्यामुळे कायदेशीररित्या विहिरी आणि गोठे नक्कीच मंजूर होतील. मी तुम्हाला अनंत कोटी शुभेच्छा देतो. जय शिवराय. जय भीम.